काढून टाकू का लाकूड? कोणी नेली का काय नाही, आपण दुकानावर गेला ना.
ते आपण सिटीतून आणली संभाजीनगरहून.
हा.
असल बघ, कोण नेणार आहे घरातून?
नाहीच, मी सगळीकडे धुंडली.
वन ग्रामची होती ना ती. नसल नेली कोण. कोण नेत नाही, कशाला कोण नाही.
अरे पण नाहीच ना, मी चार दिवस झाले धुंडायलो.
असल बघ.
त्या दिवशी आपण दौलताबादला गेलतो ना, त्या दिवशी होती गळ्यामध्ये.
हां हां.
हा, मग त्या दिवशीपासून कुठे आहे काय माहिती, इथं लटकून ठेवली होती मी.
हां हां. आणि तू आजही असं काय काढून ठेवलं याच्यावर?
मी नाही काढलं.
हां, होय.
मी नाही काढलं.
अरे सागर, काय आहे दादू?
चांगलं काढलं.
काय बनवू लागला? दे बरं ते. ते आईचं हे दे, गाऊन दे आईचा मम्मीचा.
काय?
पुसून घे चांगलं चांगलं पुस त्याला. चल पुस चांगलं. फॅन कसं काय वाजायला काय?
काय माहित कसला आवाज दिले ते.
फुटलाव.
दाखवावं लागेल याला, असा आवाज आलाय.
त्या दिवशी पुसलं होतं ना मी, लक्षातच नाही आलं.
ते तू काहीतरी केलं त्याला पुसताना, खटपट झाली काहीतरी. पाहिजे कसा आवाज आला. काय केलं दिवसभर तू आज? थोडंसं थोडंसं गाडी शिकायला तुला जमली नाही?
फुटलाव पप्पा ते.
नाही झालं. झाडू.
काय लिवायचं आज? काय लिवायचं होतं? आणि तू का म्हणून लिहिलं नाही आता? हे काढ रे, खोल.
लिहा ना तुम्ही.
ए
लिहा तुम्ही.
जर काढून देतो मग. तारीख किती आहे? हां, तारीख किती मागे?
एक.
हां, दोन तारीख आहे एक वाली.
एक.
उद्या मिटवावं लागते पुन्हा. दोन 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 हजार सव्वीस.
दोन आज.
हम्म. जीवन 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 चांगलं नाही, जीवन अमूल्य आहे. अमू अमूल्य अमूल्य आहे. ठीक आहे, जीवन अमूल्य आहे.
वर बघितलं ते गल्ल्यामध्ये.
हां,
गल्ल्यात बघितलं की तुझं.
जीना है तो हंस के जियो, एक पल
A M O L. ठीक आहे. जीवन अमूल्य आहे, पुन्हा मिळत नाही. चांगलं जगा, चांगलं वागा, चांगले विचार करा, बरोबर ना? आणि नवीन नवीन विचार करत राहा. ठीक आहे.
जीव जीवन अमूल्य आहे अमोल. जीवन अमूल्य आहे अमोल.
गेलता बाथरूमला?
नाही.
मग ते आईने त्याला झाडं साफ केले आज व्यवस्थित.
जाऊन खा ना.
हे का? किती भारी वाटायला आज.
मम्मी मम्मी ते आय मग ते हातातलं एक तोल्याचं पण सांग त्याला बनवून.
आणि तुला मी सांगितलं होतं व्हिडिओ इंस्टाग्रामवरती काही वेगळ्या पद्धतीने टाकले तर चालतात, ठीक आहे ना?
मला काय करायचं नाही, मी बनवणार नाही, समजलं? एकच भाषा, मी बनवणार नाही, विषय संपला.
कशी काय बनवा?
मम्मी दुन्ना त्याला मला हातातलं बनवायचं एक तोल्याचं.
हां, काय बनवायचंय?
ते एक तोल्याचं होतं ना एक ग्रामचं, मला बनवायचं एक.
धर, काय लिहायचं लिहू बरं जाय त्या म्हणावर काय तरी.
काहीच नाही लिहित आता.
व्हिडिओ चालू असल्यावर काय लिहित नाही. चला मित्रांनो, घरी आलोय, जेवण वगैरे झाले, बराच वेळ झाला घरी येऊन. अं, एक व्हिडिओ बनवला, इंस्टाग्रामवरती टाकलाय, यूट्यूबवरती पण आपण रेग्युलर व्हिडिओ टाकतोय. आणि लवकरच आपल्याला आहे ना एक तर अं, नांदेडला जायचंय, म्हणजे कधी जायचं फिक्स नाही, नाहीतर मग विचार आहे माझा नाशिकला जायचं, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग.
जी जीवनात
ठीक आहे, आपले तीन ज्योतिर्लिंग पूर्ण झालेत, चौथा ज्योतिर्लिंग करायची इच्छा आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक पशी आहे, नाशिकहून काहीतरी जवळच आहे, तर आपण पुढं कळलं आपल्याला व्हिडिओमध्ये, असा विचार आहे माझा.
चल वो नातो.
बघू आपण आता पुढं तुम्हाला लक्षात येईल नेमकं जायचं कुठं.
मम्मी म कुठे या?
एक तर नांदेडला जावं लागेल शुभांगीच्या गावाकडे, असा विचार आहे, आणि नाहीतर मग त्र्यंबकेश्वर नाशिक.
म कुठे आहे? कुठे सांग ना, सांग ना म कुठे?
चार ज्योतिर्लिंग आपले पूर्ण होते आहेत.
आई म कुठे सांग ना.
टप्प्याटप्प्याने आपल्याला बारा ज्योतिर्लिंग चारधाम करायचे आहेत.
म कुठे आहे रे म?
ठीक आहे, तुम्हाला सर्वांना बऱ्याच लोकांना माहिती आहे.
म
ए आवाज करू नका, बऱ्याच लोकांना माहिती आहे.
आ म
ठीक आहे. बाकी शुभांगीचा साडीचा कलर कुठला आहे आज सांग बरं शुभांगी, कोणता कलर आहे साडीचा?
ख ग
हिरवा.
हा,
बाई म
हिरवा.
कधी आणली होती तारी साडी ही?
म
लक्ष्मी.
महालक्ष्मीला. मग तू वापरलीस का?
म
ठीक आहे, चला व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you so much.
कुठे आहे?
झोपायचं आता, मला वाटतं टाइम किती झालाय, टाइम सांगतो तुम्हाला एकदा. नऊ वाजून पाच मिनिटं झालेत आणि तारीख आजची दोन तारीख आहे, दोन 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 हजार सव्वीस.
मी कुठे आहे रे? मी कुठे आहे? मी का
आपल्या चॅलेंजला एक महिना पूर्ण झालाय, दुसरा महिना चालू झालाय. ठीक आहे, thank you so much.
कच कच.